अर्ध्या पाऊण तासात सगळेजण मंदिरात पोचले. पुजाऱ्यांना आधीच कल्पना दिलेली असल्यामुळे त्यांनी अभिषेकाची तयारी करून ठेवली होती. मंदिराच्या जडणघडणीवरून तरी ते प्राचीन असावं असं वाटत होतं. असं असलं तरी आसपासचा परिसर अगदी स्वच्छ आणि हिरवागार होता. पाहता क्षणी प्रसन्न वाटावा असा. तन्वी आणि आरव उतरले तशा दादी त्यांना पुढे घेऊन गेल्या. तन्वीला एकंदरीत ते हेवी साडी, दागिने वगैरे सहन होत नव्हतं. कधी एकदा हे सगळं उरकतंय आणि या गावातून पळ काढते असं तिला झालं होतं. आरव मात्र खुश होता. वृंदाला हा सगळा परिसर फारच आवडला होता. ती शांतपणे सगळं न्याहाळत होती. पुजारी काकांनी सांगितलं तसे आरव तन्वी पूजेला बसले. बाकी सगळे बाहेर बसले होते. रुद्र फोन वाजला म्हणून मंदिरातून बाहेर आला आणि पायऱ्या उतरून खाली उभा राहिला. वृंदा आत मन लावून मंत्रपठण ऐकत बसली होती. छोटा शालू मात्र कंटाळली होती. सगळे डोळे मिटून हात जोडून बसले होते. ते पाहून ती हळू शिवानी शेजारून उठली आणि आजूबाजूला फिरायला लागली. वृंदाला तिची चाहूल लागली तसे तिनेही डोळे उघडले आणि ती शालूवर लक्ष ठेवून होती. शालूचं लक्ष खाली उभ्या असलेल्या रुद्रकडे गेले आणि ती त्याच्याकडे धावत सुटली. नुकताच पाऊस पडून गेला होता, त्यामुळे बऱ्यापैकी निसरडं होतं. शालूला पळताना पाहून वृंदाही लगबगीने तिच्या मागे गेली. शालू, पळू नकोस राजा, वृंदाने आवाज दिला तोपर्यंत शालू पायऱ्यांवर होती. मामू, शालूच्या आवाजाने रुद्रने मागे वळून पाहिलं. शालू, पायऱ्यांवरून हळू, रुद्र आणि वृंदा दोघे एकदमच ओरडले. रुद्र पुढे धावला आणि वृंदा शालूच्या मागे खाली. शेवटच्या पायरीवरून शालूचा पाय सटकलाच होता की रुद्रने तिला पटकन पकडून बाजूला केलं. पण तिच्या पाठोपाठ जोरात धावत आलेल्या वृंदाला मात्र तो कंट्रोल करू शकला नाही. तिचाही पाय निसटला आणि आधारासाठी तिने रुद्रचा शर्ट पकडला. अचानक ती अंगावर आल्यामुळे रुद्र गडबडला आणि दोघे शेवटच्या दोन पायऱ्यांवरून सटकून धापकन खाली पडले. आ! वृंदा कळवळली. तरी नशीब रुद्रने तिला पकडलं होतं, त्यामुळे तिचा कपाळमोक्ष होता होता राहिला होता. तिने रुद्रकडे पाहिलं. त्याच्याही चेहऱ्यावर वेदना होत्या. तशी ती पटकन बाजूला झाली. Officer, sorry, I am sorry. तुम्ही ठीक आहात? वृंदा पटकन उठून त्याला हात द्यायला गेली, पण तो त्याआधीच उठून बसला होता. तुम्हाला लागलंय ऑफिसर. तुम्ही या, इकडे या. स्वतःच्या जखमांकडे दुर्लक्ष करत वृंदाने रुद्रला आधार देत उठवलं आणि शेजारच्या कट्ट्यावर बसवलं. त्याचं कोपरं पूर्ण खरचटलं होतं आणि त्यातून रक्त येत होतं. वृंदाने पटकन त्याचा हात हातात घेतला तसा त्याने चिडून तिचा हात झटकला.
Don't touch me, मूर्ख मुलगी, रुद्र चिडून म्हणाला. सॉरी ऑफिसर, ते शालूची काळजी वाटली म्हणून मी धावत आले. मला नव्हतं माहीत तुम्ही असे समोर असाल. अचानक पाय सटकला, त्यामुळे आधारासाठी तुम्हीच समोर दिसलात. सो. वृंदा बावरून आणि काळजीने बोलत होती. Shut your mouth Vrinda, Rudra वैतागत म्हणाला. शालूचं मी समजू शकतो, ती लहान आहे. पण तुला जराही सेन्स असू नये. रुद्राला चिडलेला पाहून वृंदाला वाईट वाटलं. तिची चूक होती मान्य, पण त्याने एकदाही तिला विचारलं नव्हतं ती कशी आहे ते. अर्थात तिला पर्वा होतीच कुठे, तिचं तर सगळं लक्ष रुद्रकडेच होतं. रुद्र, वृंदा. शिवानी त्यांना पाहून पटकन खाली आली. तू ठीक आहेस बच्चा? तिने काळजीने शालूला विचारलं. हो आई, पण मामूला आणि वृंदाताईला लागलंय, शालूने दोघांकडे बोट दाखवलं. रुद्र, वृंदा, काय झालं? शिवानी काळजीने दोघांजवळ आली. ते माझीच चूक होती दीदी. मी शालूच्या मागे पळत होते, पाय घसरला माझा. ऑफिसर होते समोर, त्यांना पकडलं तर ते सुद्धा माझ्यासोबत पडले. बघा ना त्यांना किती लागलंय, वृंदा शिवानीला म्हणाली. रुद्र, चल तू गाडीत, फर्स्ट एड किट आहे, चल जखम साफ करूया. ये वृंदा, तूही चल, शिवानी रुद्रला उठवत म्हणाली. मी ठीक आहे दीदी, वृंदाने खोटंच सांगितलं. दोघी रुद्रला गाडीपाशी घेऊन गेल्या. शिवानीने रुद्रच्या जखमा साफ करून त्यावर औषध लावलं. वृंदाचा चेहरा पडला होता. त्या प्रकारानंतर रुद्रने तिच्याकडे अजिबात पाहिलं नव्हतं. त्यामुळे तिला अजून गिल्टी वाटायला लागलं होतं. रुद्र, तू आणि वृंदा रघुसोबत घरी जा, जरा आराम कर. वृंदा, तू जाशील ना त्याच्यासोबत? मीच गेले असते, पण पूजा संपेपर्यंत मला निघता येणार नाही, शिवानी म्हणाली. दीदी, I will manage. कोणाला सोबत यायची गरज नाहीये, रुद्र तुसडेपणाने म्हणाला. रुद्र, ऐक जरा. वृंदा, घरी नयन आली असेल. काही हवं असेल तर तिला सांग, शिवानीने दरडावलं तसा तो शांत झाला. वृंदाही मान डोलावत त्याच्यासोबत गाडीत बसली. पूर्ण रस्ताभर रुद्र तिच्याशी एक शब्दही बोलला नाही, पण ती मात्र काळजीने त्याच्याकडे पाहत होती. घरी पोहोचल्यावर रुद्र सरळ त्याच्या रूममध्ये निघून आला. वृंदाही त्याच्या मागे आली. ऑफिसर, I am sorry, माझ्यामुळे तुम्हाला लागलं. तुम्हाला काही हवं आहे का? थोडी शांतता हवी आहे डोक्याला, देशील?
रुद्र तिरसटपणे तिच्याकडे पाहत म्हणाला. हो. वृंदा पडक्या चेहऱ्याने मागे वळत होती की रुद्रचं तिच्याकडे लक्ष गेलं. तिच्या सलवारवर रक्त लागलं होतं. पायालाही खरचटलं होतं. हातालाही जखम झाली होती. त्याला अचानक जाणीव झाली की तो किती सेल्फ सेंटर्ड झाला होता. त्याने तिला साधं एकदाही विचारलं नव्हतं की ती कशी आहे. वृंदा? त्याने आवाज दिला तसं ती वळली. ते तुला लागलंय? त्याने पॉइंट आउट केलं तसं वृंदाचं तिकडं लक्ष गेलं. ओ हे काहीच नाहीये, होईल बरं. तुम्ही आराम करा. मी कॉफी सांगते तुमच्यासाठी. वृंदा हलकं हसली आणि बाहेर निघून गेली. खरं तर वेदना तर तिलाही भयंकर होत होत्या. जखमा चांगल्याच ठसठसायला लागल्या होत्या. कमरेलाही मुक्का मार लागला होता बहुतेक. तेही दुखायला लागलं होतं. पण ती वृंदा होती. आपल्या वेदना लपवण्यात माहीर आणि सध्या तिचा फोकस फक्त रुद्र होता. रुद्रसाठी कॉफी सांगून वृंदा रूममध्ये आली आणि आता मात्र एवढा वेळ अडवलेले अश्रू ओघळलेच. कसंबसं सावरत तिने तिच्या जखमा साफ केल्या. कंबर प्रचंड ठणकत होती. कपडे बदलून तिने बॅग चेक केली. पण ना गोळी होती ना मलम आणि आता बाहेर जाऊन कोणाला विचारायचे तिच्यात त्राणही नव्हते. ती तशीच आडवी झाली आणि तिने डोळे बंद केले. इकडे तन्वी आणि आरव अभिषेक करत होते. तन्वीला या सगळ्यात जराही रस नव्हता, पण आरवकडे पाहून ती जीवावर आल्यासारखी तिकडे बसली होती. राशी तर चक्क मोबाईलवर गेम्स खेळत होती. दादींना दोघींचा राग येत होता, पण त्या शांत राहिल्या. शिवानी आली तसं तिने त्यांना काय झालं ते सांगितलं आणि रुद्र वृंदा घरी गेलेत तेही त्यांच्या कानावर घातलं. अखेर पूजा आणि अभिषेक संपन्न झाला तसा तन्वीच्या जीवात जीव आला. प्रसाद वगैरे घेऊन सगळे घरी यायला निघाले. रुद्र त्याच्या रूममध्ये बसला होता. त्याला जरासं बरं वाटायला लागलं होतं. अचानक त्याच्या मनात वृंदाचा विचार आला. बरी असेल का वृंदा? पाहून येऊ का? विचारात तोही बाहेर आला, पण तिच्या रूमचा दरवाजा बंद होता. त्यामुळे तो परत आत येऊन बसला. बाहेर सगळ्यांचा आवाज आला तसा तो रूम बाहेर आला. सगळे बाहेर बसले होते. नयनने सगळ्यांना चहा पाणी आणून दिलं. रुद्र, ये रे बाळा, खूप लागलंय का? दादींनी काळजीने विचारलं. नाही दादी, I am fine. Minor आहेत जखमा, रुद्र हसून म्हणाला. वृंदा कुठंय? ठीक तर आहे ना ती? दादींनी विचारलं. तिच्या रूममध्ये असेल, रुद्र म्हणाला. मी पाहून येते तिला. दादी रूमकडे गेल्या. पाठोपाठ शिवानीही गेली.
नौटंकी. तन्वी राशीच्या कानात पुटपुटली, पण रुद्रने ऐकलंच आणि साफ दुर्लक्ष केलं. काही वेळात दादी बाहेर आल्या. असंही जेवायची वेळ झालीच होती. काकी आणि नयन सगळ्यांना वाढत होत्या. रुद्रही बसला होता. दादी बाहेर आल्या तसं त्यांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं, पण वृंदा त्याच्यासोबत नव्हती. नयन, वृंदाची प्लेट तिला रूममध्ये देऊन ये. आणि हो, मी देते ते मलम आणि गोळीही दे तिला. केवढं लागलंय पोरीला, तरी म्हणतेय ठीक आहे म्हणून. दादी काळजीने म्हणाल्या तसं रुद्र खाता खाता थांबला. आता गिल्टी वाटायची त्याची टर्न होती. त्याला स्वतःचाच राग यायला लागला होता. माणुसकी म्हणून तरी त्याने तिला एकदा विचारायला हवं होतं ती कशी आहे म्हणून. तो पूर्ण दिवस वृंदा रूममध्येच होती. नीता, साक्षी आणि रुपेश तिच्या आजूबाजूला घुटमळत होते. सगळ्यांनी तिची आपुलकीने चौकशी केली होती. एक तन्वी आणि राशी सोडून. त्यांना काहीच घेणं देणं नव्हतं. दोघी तन्वीच्या हनीमूनचं ऑनलाईन शॉपिंग करण्यात बिझी होत्या. रुद्र 4-5 वेळेस रूमबाहेर येऊन गेला होता, पण वृंदाजवळ सतत कोणी ना कोणीतरी होतं, त्यामुळे तो आत गेला नव्हता. वृंदा बुक वाचत होती की दारावर नॉक झालं. दारात रुद्रला पाहून ती पटकन सावरून बसली. ऑफिसर तुम्ही? या ना. वृंदा हलकं हसली. रुद्र आत येऊन तिच्या समोरच्या चेअरवर बसला. कसे आहात तुम्ही? हात दुखत नाहीये ना आता? वृंदाने लगेच विचारलं. I am okay, Rudra म्हणाला. Vrinda, I am sorry. कशाबद्दल? वृंदा भुवया उंचावून त्याच्याकडे पाहत होती. I was rude to you. आणि मी साधी तुझी चौकशी केली नाही दुपारी, रुद्रने प्रामाणिकपणे सांगितलं. नो नो ऑफिसर, प्लीज तुम्ही का सॉरी म्हणताय? जे काही कांड झालं ते माझ्यामुळे झालं. मी असं वेड्यासारखं पळायला नको होतं, वृंदा हसून म्हणाली. रुद्रही जरासा हसला. But I am feeling guilty Vrinda, Rudra म्हणाला. ओ प्लीज, ते सगळं काढून टाका मनातून. हां, आता तुम्हाला एवढंच गिल्ट वाटतंय तर तुम्हाला पनिशमेंट देऊ शकते मी, वृंदा डोळे मिचकावत म्हणाली. काय? रुद्रने भुवई उंचावली. उद्या मला शेतावर जायचंय. म्हणजे आजचा प्लॅन कॅन्सल झाला ना, मग उद्या जाऊया. सो तुम्ही आमच्यासोबत यायचं आणि दिवसभर माझी बडबड ऐकायची. बोला, आहे मंजूर? वृंदा हसत म्हणाली. फारच भयंकर आहे ही पनिशमेंट, असं नाही वाटत तुला? I mean शेतावर जाणं वगैरे ठीक आहे, पण तुझी बडबड ऐकायची आणि तेही दिवसभर. ओ नो, रुद्र नाटकीपणे म्हणाला तसे वृंदाने गाल फुगवले.
तुम्ही चिडवताय मला? वृंदा डोळे बारीक करत म्हणाली. हो, ऑफकोर्स, रुद्र हसू दाबत म्हणाला. ओके, मग सॉरी not accepted. वृंदाने मान वळवली. बरं बाई, ओके, जाऊया. आणि तुला काय बडबड करायची ते कर, मी ऐकेन. रुद्र हसत म्हणाला. तशी तिने खुश होत त्याला स्माईल दिली. ग्रेट, ठरलं तर मग आपण ना. वृंदा बोलणार तोच रुद्र उभा राहिला. ओ होल्ड ऑन, पनिशमेंट उद्यासाठी आहे, सो आतापासूनच सुरू होऊ नकोस तू. रुद्रने डोळे मिचकावले आणि वृंदाने डोळे मोठे केले. Good night. रुद्र हसत दरवाजाकडे गेला. Good night officer. Vrinda गोड हसली. रुद्र बाहेर गेल्यावर मात्र तिने उशीत डोकं खुपसलं आणि आनंद साजरा करून घेतला. उद्या पूर्ण दिवस तो सोबत असणार म्हटल्यावर तिला कोण आनंद झाला होता. लागलं होतं म्हणून, नाहीतर तिने फुल ऑन ढिंच्याक डान्स पण केला असता त्या क्षणी. असो. वृंदा आनंदात झोपी गेली आणि रुद्र तिच्या वेडेपणावर हसत. राशी गडबडीने तन्वीच्या रूमकडे आली. आरव बाहेर होता आणि तन्वी आरशासमोर बसली होती. तन्वी. राशीने येऊन दार लावलं. काय झालं? तन्वीने विचारलं. You know what, तुझी बहीण काय कमाल गेम खेळतेय, राशी म्हणाली. आता काय केलं तिने? I think ती रुद्रला फसवून जाळ्यात ओढायचा प्रयत्न करते. आताच त्याला मी तिच्या रूममधून हसत बाहेर पडताना पाहिलं. सो? तन्वीने बेफिकीरपणे विचारलं. सो? I mean, तुला काहीच नाही वाटत? राशीने आश्चर्याने विचारलं. मला कशाला काही वाटायला हवंय? तसंही रुद्रसारखा मूर्ख मुलगा वृंदासारखी गावठी मुलगीच डिझर्व्ह करतो. तन्वी कुत्सित हसत म्हणाली. But Tanvi. Rashi, look, तो काय करतो काय नाही is not my concern anymore. त्याला काय चांगलं काय वाईट हे कधी कळलंच नाही. एवढा ऐशोआराम सोडून त्याला त्या स्टुपिड पोलीसच्या नोकरीत रस होता. स्वप्न बघत होता माझ्यासोबत. शक्य तरी होतं का ते? आणि मी असं त्याच्या मागे गावोगाव भटकायचं. क्रेझी. बिलीव्ह मी राशी, तोही त्या वृंदासारखाच आहे. उलट दोघे सुखाने संसार करतील. तन्वी उपहासाने हसत म्हणाली. त्याचं तर ठीक आहे, बट you know Vrinda, Tanvi तिचं काय? ओ प्लीज, मी असताना तिला कोण विचारतंय? तिची काळजी सोड. तिला एवढी अक्कल नाहीये. तन्वी डोळे मिचकावत म्हणाली.
राशीही हसत म्हणाली आणि बाहेर निघून गेली. वृंदा, तुला कसं कंट्रोलमध्ये ठेवायचं ते मला चांगलं माहिती आहे, तन्वी स्वतःशीच म्हणाली आणि परत आरशात बघून नखरे करण्यात व्यस्त झाली. सकाळी रुद्रला लवकरच जाग आली. बाहेर मस्त प्रसन्न वातावरण होतं. तो बेडवर उठून बसला आणि त्याला आदल्या रात्रीचं वृंदाचं बोलणं आठवलं. चलो Rudra, be ready for the punishment. तो स्वतःशीच हसला. काय पण पनिशमेंट म्हणे, बडबड ऐकायची दिवसभर. तिच्यासारखीच तिची पनिशमेंट. क्यूट. रुद्र त्याच्याच विचारांवर चमकला. क्यूट म्हणालो मी तिला? नो. रुद्र, काय करतोयस तू? परत त्याच चक्रात फसायचं नाहीये तुला, लक्षात ठेव. आजचं ठीक आहे, पण एकदा की ती तिच्या घरी गेली की तिच्याशी काहीच संबंध येणार नाहीये आणि मी येऊनही देणार नाही. पण ती ज्या पद्धतीने माझ्याशी बोलते, जसं माझ्याकडे बघते, असं का वाटतं की ती मला खूप आधीपासून ओळखते? एक वेगळीच चमक असते तिच्या डोळ्यात. रुद्र विचार करत होता की दारावर नॉक झालं. त्याने दार उघडलं. Good morning. समोर वृंदा उभी होती. बेबी पिंक कलरचा सलवार कमीज, केसांची वेणी आणि चेहऱ्यावर गोड हसू. तिच्याकडे पाहून कोणीच सांगूच शकलं नसतं आदल्याच दिवशी हीच मुलगी धडपडली होती. रुद्र त्याच्याही नकळत तिला न्याहाळत होता. हाय ऑफिसर. वृंदाने उत्साहात त्याला विश केलं आणि तो भानावर आला. हाय. त्याने हलकं हसून तिला विश केलं. तुम्ही चहा घेणार? वृंदाने विचारलं आणि रुद्रने होमध्ये मान हलवली. ती जराशी लंगडतच किचनकडे जात होती. वृंदा. त्याची हाक कानी पडली आणि तिची पावलं आपसुकच थांबली. हां? तिने मागे वळून विचारलं. Are you sure तुला शेतात फिरायला जमणार आहे? I mean, तू अजूनही लंगडतेस, सो तू आराम केलास तर ते बेटर होईल ना? त्याच्या बोलण्यातली काळजी जाणवून वृंदा सुखावली. I am okay officer. तसंही आपण उद्या परत जाणार आहोत. मग नंतर मला कधी असा चान्स मिळणार इकडे यायचा? कल किसने देखा है ऑफिसर, तो आज खुलके जी लो. वृंदा हसली. पण मी गोळी घेणार आहे, तुम्ही काळजी करू नका. वृंदा इतकीही लेचीपेची नाहीये की ती या अशा जखमांमुळे घरी बसेल. कालची गोष्ट वेगळी होती. आज मला बरं वाटतंय, मग का घरात बसून राहायचं उगच? वृंदाचं स्पष्टीकरण ऐकून रुद्रने नकारार्थी मान हलवली. ओके, तुझी मर्जी, पण जास्त त्रास व्हायला लागला तर चुपचाप घरी यायचं, रुद्रने धमकावलं. तशी तिने हसून मान डोलावली आणि किचनमध्ये निघून गेली. अजब पोरगी आहे. रुद्र ती गेली तिकडे पाहत पुटपुटला आणि आवरायला निघून गेला.
तो खाली आला तेव्हा तन्वी आणि राशी चहाची वाट पाहत बसल्या होत्या. त्यांना पाहून न पाहिल्यासारखे करत रुद्र पुढे जाणार तोच, हॅलो देवरजी. तन्वीचा नाटकी आवाज आला आणि रुद्रच्या काळजावर कोणीतरी सरकन वार केल्यासारखं त्याला वाटलं. तरी त्याने स्वतःला शांत ठेवलं. I said hello देवरजी. तन्वीचा परत आवाज आला. हॅलो वहिनी. रुद्र चेहऱ्यावर स्माईल आणत म्हणाला. हाय रुद्र. राशीने लगेच लाडीक आवाजात त्याला विश केलं. Hi. Please join us. राशी म्हणाली तसा नाईलाजाने तो त्यांच्यासमोर बसला. चान्सच नाही मिळाला ना आपल्याला बोलायचा. सो कशी चालली आहे तुझी पोलीसची नोकरी? तन्वीने कुत्सित हसत विचारलं. चांगली आहे. रुद्रने जेवढ्यास तेवढं उत्तर दिलं. खरं तर त्याला तिच्याशी बोलायची इच्छाच नव्हती, पण आता हे होतच राहणार होतं, त्यामुळे सवय करून घ्यावी लागणार होती. आता कुठल्या गावात जायचा विचार आहे? एक काम कर, आमच्या वृंदालाही सोबत घेऊन जा. काय आहे, तिला गावातच जमतं. तुला सेपरेट केअरटेकर ठेवायची गरज नाही. तन्वी राशीला टाळी देत म्हणाली. रुद्रचं डोकं तापायला लागलं होतं. Thank you माझी एवढी काळजी केल्याबद्दल तन्वी वहिनी, पण मी माझं बघायला समर्थ आहे. रुद्र कोरडेपणाने म्हणाला, पण त्याच्या मनाला किती वेदना होत होत्या ते त्यालाच माहीत होते. तितक्यात वृंदा चहाचा ट्रे घेऊन बाहेर आली. हे काय, किती दूध घातलंयस त्यात? तन्वी ओरडली. वहिनी, एक काम का नाही करत तुम्ही दोघी? इकडून सरळ गेलात की किचन आहे, तिकडे जा आणि तुम्हाला जसा हवाय तसा चहा बनवून घ्या. वृंदा, बस इकडे. रुद्र धारदार आवाजात म्हणाला. तशी वृंदा चुपचाप खाली बसली. तन्वी आणि राशी मात्र चरफडत रुद्रकडे पाहत होत्या.